shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि 19 ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवारसुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच नारळी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व अडचणी, सर्व दोष तर नष्ट होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अमावास्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावास्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असं यश मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर आपल्या मुलांना जर नजर लागली असेल, पितृदोष असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. समस्या म्हणजे काय, तर मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा त्यांची विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या मुलांच्या सुद्धा आयुष्यामध्ये उद्भवत असतील तर हा प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कोणत्या मुलांकरता काय करायचं, तर अगदी लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलीकरता तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर आपल्याला उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्याच्यावर स्वास्तिक कुंकवाने काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं. ह्या छोट्या छोट्या सेवानी उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये महादेवांची जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर त्याची विधिवत पूजा करून घ्यायची. त्याचबरोबर नारळी पौर्णिमा आहे म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय आपल्याला 12 वाजे म्हणजे दुपारी 12 वाजेच्या अगोदर करायचा. 12 वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलीकरता करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटीभर भात बनवायचा आहे, तुम्हाला दोन मुलं असतील तर 2 वाटीभर भात तुम्हाला बनवायचा आहे. एका मुलावरनं उतरवलेला भात दुसऱ्या मुलावरनं आपल्याला उतरवता येणार नाही. दोन्ही मुलांकरता वेगवेगळा तुम्हाला उतारा हा तयार करायचा. तर आपल्याला काय करायचं आहे, भात शिजवताना त्याच्यामध्ये मीठ किंवा तेल काहीही टाकायचं नाही, नुसतं भात आपल्याला शिजवून घ्यायचं. त्यानंतर एक पेपर प्लेट असेल किंवा तुमच्याकडे द्रोण असेल त्यावर हा भात जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्या भातावर आपल्याला अगदी चमचाभर दही हे टाकून घ्यायचे. त्या दह्यावर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आणि एक लाल मिरची ठेवायची आहे. असा हा अवतार आपल्याला तयार करायचा. त्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचा आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा भात जो आहे तो आपल्याला उतरवून घ्यायचा. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या उतार्याबरोबर माझ्या मुलांना कोणाची नजर लागली असेल, कोणत्या वाईट शक्तीचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, दोष असतील, दारिद्र्य असेल, संकट असेल, ती सर्व नष्ट झालेली आहेत आणि माझ्या मुलाची भरपूर प्रमाणामध्ये प्रगती झाली आहे. त्यांना आल्या गेल्याची, घरची दारची, कोणाची कसल्याही प्रकारची वाईट किंवा चांगली नजर लागलेली असेल ती सगळी निघून गेलेली आहे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि हा उतारा जो आहे तो आपल्या मुलांवरनं 7 वेळा उतरवायचा. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला हा एक वेगळा उतारा करायचा आहे. तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळे तुम्हाला 2 उतारे हे करायचे आहेत. उतारे करून झाल्यानंतर तुम्हाला हे अशा ठिकाणी नेऊन ठेवायचं जिथे पशुपक्षी येत असेल. तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवू शकतात किंवा टेरेसवर नेऊन ठेवू शकतात किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जर पक्षी येत असतील तर तिथेसुद्धा तुम्ही हा जो उतरवलेला भात आहे तो ठेवू शकतात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा तुम्हाला दुपारी 12 वाजेच्या अगोदरच उपाय करायचा. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. अमावास्या, पौर्णिमा ह्या तिथी असतात, ह्या तिथीला जर असे काही आपण विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.